माझ्याकडे माननीय कृष्णा जायबाय हे मुंबई हायकोर्टामध्ये वकील आहेत ते माझ्याकडे सकाळी आले होते आणि त्यांच्या बाबतीमध्ये रोहित पवारांनी एक मोठी फसवणूक केलेली आहे आणि म्हणून त्यांना न्याय मिळावा या भावनेतून ते माझ्याकडे आले होते आणि जे प्रकरण घडलंय ते अतिशय गंभीर प्रकरण आहे पवारांना जमिनी लुटायचा पहिल्यापासूनचा छंद आहे हे सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे मग ते महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या संस्थांच्या जमिनी असतील देवस्थानच्या जमिनी असतील सरकारच्या जमीन असतील रामोसी वतन असेल वेगवेगळी वतनं असतील त्या जमिनी लुटायचा त्यांना पहिल्यापासूनचा नाद आहे परंतु आता जे मी तुम्हाला प्रकरण सांगतोय हे यांचं गाव आहे दुर्गाव तालुका कर्जत जिल्हा अहमदनगर अहिल्यानगर आणि त्यांची जी जमीन होती भांडेवाडी तालुका कर्जत जिल्हा अहिल्यानगर इथली जमीन रोहित पवारांनी त्यांचं स्वतःचं मतदारसंघामध्ये घर बांधण्यासाठी दोन एकर जमीन खरेदी केली म्हणजे तो यांचं कुलमुक्तीयारपत्र करून घेतलं बारामती अॅग्रोच्या नावानं ह्यांना एकही रुपया दिला नाही हे जे प्रकरण झालं हे वीस दहा दोन हजार एकवीसला त्यांच्या घरासाठी बंगला तिथं बांधायचं आहे मग तुमची बाजूला राहिलेली पाच एकर क्षेत्र आहे त्यातलं दोन एकर त्यांनी पॉवर ऑफ करून घेतली आणि तीन एकर जागा शिल्लक ठेवली हा व्यवहार त्यांचा बावन्न लाख रुपयाला ठरला होता त्यांनी त्यामध्ये चेक घालून दिला दुसऱ्या दिवशी यांनी चेक जेव्हा बँकेमध्ये टाकला तो चेक बॉन्स झाला परत त्यांचे जे बारामती अॅग्रोचे अधिकारी आहेत आणि त्या कारखान्याचे एमडी आहेत गोळवे सुभाष गोळवे यांना त्यांनी संपर्क केला की बाबा आमचे पैसे तुम्ही चेक दिला बँकेमध्ये अकाउंटला पैसे नाहीत आणि मग परत त्यांची टोलवा टोलवी केली आणि डायरेक्ट दोन हजार तेवीसला त्यांनी ती जमीन दुसऱ्याला विकून टाकली अडीच कोटी रुपयाला आणि यांना एक रुपये दिला नाही आणि यांची वैयक्तिक जमीन असताना परत ती जमीन दुसऱ्याला विकल्यानंतर बावन्न लाख रुपये यांच्या कुटुंबाच्या अकाउंटमध्ये भरले मग यांच्या लक्षात आलं की काहीतरी फ्रॉड व्हायला लागलाय परत त्यांनी ते पैसे रिटर्न पाठवले आणि यांनी कोर्टामध्ये या बाबतीमध्ये रितसर दावा दाखल केला आणि कोर्टाने सुद्धा सांगितलेलं आहे की यांच्या बाबतीमध्ये त्यांनी फ्रॉड केलेला आहे म्हणजे आज या दिनांकापर्यंत बारामती अॅग्रो लिमिटेड या कंपनीनं ज्याचे संचालक आहेत रोहित पवार हे जेव्हा त्यांच्या आईवडिलांना जाऊन भेटले तेव्हा त्यांना सांगितलं की आता रोहित पवाराच्या राशीला त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की ती तुमची जागा सूट होत नाहीत एका बाजूला हे देव मानत नाहीत आणि दुसऱ्या बाजूला म्हणतायत की राशीला ती जागा सूट होत नाही तर असे जे प्रकार सुरू आहेत तर रोहित पवारांनी यांची मोठी फसवणूक केलेली आहे एक सर्वसामान्य भटक्या विमुक्तातला मुलगा त्यांच्या कुटुंबातल्या त्यांच्या वडिलांनी स्वकष्टावरती घेतलेली जमीन त्या जमिनीचा एकही रुपया त्यांना न देता ती जमीन परस्पर बावन्न लाख रुपयाला घेतलेली जमीन अडीच कोटीला विकलेली आहे आणि आता त्या जमिनीपासून तीनशे मीटर वरती रोहित पवारांनी स्वतःला घर बांधण्यासाठी दीड कोटी रुपयाला जागा घेतलेली आहे हा सगळा प्रकार बघितल्यानंतर यांचा जो मूळ डीएनए आहे हा फसवणुकीचा आहे हा लबाडीचा आहे हा भ्रष्टाचाराचा आहे हे सगळं सिद्ध होत आहे गरीबावरती अन्याय करण्याची यांची नेहमी भूमिका राहिली आहे हे तिथले आमदार असल्यामुळे तिथलं तहसीलदार तिथले तलाटी तिथले रजिस्टर ऑफिसची लोक यांची अजिबात दखल घेत नाहीत आणि म्हणून ही आपल्या माध्यमातून किमान महाराष्ट्राला कळावं की कशा पद्धतीनं हा गोरगरिबांच्यावरती अन्याय सुरू आहे त्यांनी तात्काळ त्यांची जमीन परत द्यावी त्यांच्या नावावर करून द्यावी त्यांनी एकही रुपया यांनी घेतलेला नाही तुम्ही त्रेपन्न लाखला घेतलेली जमीन अडीच कोटीला विकता आणि या लोकांची फसवणूक करता जमीन घेताना यांना म्हणता की आम्हाला तिथं बंगला बांधायचा आहे आणि तुमचं सगळे बाजूची तीन एकर जमीन त्याला कंपाऊंड करून देऊ तिथं रस्ते करून देऊ तिथं लाईट लावून देऊ असं सगळं त्यांना सांगितलं होतं हे सगळ्या अर्जात माझ्याकडे दिलेला आहे सगळे कोर्टाचे ऑर्डर आहेत सगळे डॉक्युमेंट माझ्याकडे आहेत मी सभागृहामध्ये सुद्धा हा विषय मांडणार आहे भेटणार नाही त्यांनाही भेटणार मान्य मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांनाही भेटणार आणि यांची जी तक्रार आहे ती त्यांच्या कानावरती घालणार नाही नाही जायबायचं ज्यांनी जमीन दिली त्यांच्या नावावर न देता एक त्यांच्या कुटुंबाचं एक अकाउंट आहे त्या अकाउंटवरती टाकले त्या अकाउंटवर यांचा संबंध नाही त्यांनी ते परत पाठवले त्याच दिवशी जो रितसर व्यवहार पूर्ण करण्याची आवश्यकता होती दोन हजार एकवीसला दहाव्या महिन्यामध्ये तुम्ही हा व्यवहार करता आणि दोन हजार तेवीसला जमीन विक्री केल्यानंतर त्यांचे पैसे देता म्हणजे तुमचा फ्रॉड करण्याचा हेतू आहे आणि कोर्टानंही स्पष्ट केलं की यांच्याबरोबर फ्रॉड झालेला आहे हे कोर्टाने ऑर्डरमध्ये नमूद केलेलं आहे कालची काल राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदय यांनी सरकारच्या वतीनं सर्व पक्षीय नेत्यांची मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात सह्याद्री अतिथीगृहावरती काल बैठक बोलावली होती परंतु या बैठकीला विरोधी पक्षातले नेते मंडळी आलेले नाहीत शरदचंद्रजी पवार असतील उद्धव ठाकरे साहेब असतील काँग्रेसचे नेते असतील यांनी प्रामुख्यानं त्या बैठकीला येणं आवश्यक होतं परंतु ते आले नाहीत त्यांना राजकारण करायचं आहे त्यांची जर भूमिका स्पष्ट झाली की आपण नेमकं कुणाच्या बाजूने आहोत तर विधानसभेला आपल्याला फटका बसेल या दृष्ट हेतूनं ते या बैठकीला आलेले नाहीत परंतु महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या लक्षात आलं की हे नेते आपल्या बाजूनं नाहीत मराठा समाजाच्या बी लक्षात आलं की हे आपल्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये आपल्या बाजूनं भूमिका घेऊ शकत नाहीत त्यांना फक्त आणि फक्त राजकारण करायचं आहे आणि म्हणून कालच्या बैठकीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे नेते माननीय बाळासाहेब प्रकाश आंबेडकर साहेबांनी एक मुद्दा मांडला की या सगळ्या पक्षाला तुम्ही एक पत्र द्या आणि त्यांचं याबाबतचं लेखी म्हणणं काय आहे ते तुम्ही घ्या आणि त्याच्यावरती पुढं बघ राज्य सरकारनं निर्णय घ्यावा